नमस्कार. कोर्टात आपल्या अंगलट काही येऊ नये म्हणून आता प्रियाने स्वतःचा बचाव करण्यासाठी साक्षीला सपशेल अडकवण्याचं ठरवलेलं असतं. कारण अर्जुन सुभेदार हा साधासुधा वकील नाहीये, तर तो प्रकरणाच्या अगदी मुळाशी जातो आणि त्यानंतर मात्र तो पूर्ण प्रकरण वेगळ्या पद्धतीने हाताळतो. त्यामुळे अर्जुनने टाकलेल्या जाळ्यात अडकण्यापेक्षा आपण साक्षीलाच अडकवलेलं बरं असं स्वतःशी म्हणत आता प्रियाने कोर्टात एकच धुमाकूळ घातलेला असतो. ती आता विटनेस बॉक्समध्ये आल्या आल्या लगेचच म्हणत असते, जज साहेब, आज मला स्वतःहून काहीतरी सांगायचं आहे. इतके दिवस मी कोर्टाची दिशाभूल करत होते, त्याच कारणीभूत पण हिचा बाप आहे महिपत शिकरे. महिपत शिकरे तर एक नंबरचा गुंड आहे. लोकांना त्रास देणं, त्यांच्याकडून पैसा वसूल करणं, लोकांना मारहाण करणं असे नाना प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेतच. त्यात ही त्याची मुलगी साक्षी, हिने तर चक्क माझ्या डोळ्यासमोर त्या दिवशी वात्सल्य आश्रममध्ये विलासचा खून केलाय. आता प्रियाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर सगळेच हादरतात. साक्षी मात्र अगदी चिडलेली असते. ती लगेचच बोलू लागते, काय गे भवाने प्रिया, काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? अगं अशा पद्धतीने तू मला फासावर लटकवण्याचा पूर्ण प्लॅन करतेस की काय? त्यावर प्रिया म्हणत असते, साक्षी कशाला खोटं बोलू मी, जे मी पाहिलंय तेच मी कोर्टात सांगत आहे. त्यावर साक्षीला आता स्वतःला सावरणं कठीण झालेलं असतं. आता लगेचच साक्षी विटनेस बॉक्सच्या बाहेर येते आणि तिने धावत जाऊन प्रियाचा गळाच धरलेला असतो. एका क्षणात असं सगळं घडल्यामुळे संपूर्ण कोर्टच एकदम अक्साबक्सा झालेलं असतं. त्याच वेळेला आता अर्जुन सुभेदार म्हणत असतो, साक्षी, साक्षी सोडा प्रियाला. पण काही केल्या साक्षी प्रियाचा गळा सोडतच नसते. त्यावेळेला ॲडव्होकेट दामिनी पुढे येते आणि तिने साक्षीला धरलेलं असतं आणि मागे करत दोन थोबाडीत दिलेले असतात. अचानकपणे असं घडल्यामुळे आता साक्षी बोलत असते, ॲडव्होकेट दामिनी, काय समजता तुम्ही स्वतःला? माझ्यावर हात उचलायच्या आधी तुमच्या मनात थोडाही विचार आला नाही की माझ्याच बापाच्या फेकलेल्या तुकड्यावर जगताय तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर ॲडव्होकेट दामिनी आता आणखीनच चिडते आणि सटासट आणखी थोबाडीत देते आणि म्हणू लागते, तुझ्या बापाच्या तुकड्यावर जगणारी भिकारीण नाहीये मी. शब्दांचे उच्चार नीट कर, नाहीतर मला तुला नीट करायला फारसा वेळ लागणार नाहीये. आणि अशातच आता कोर्टात माजलेला गदारोळ जज साहेब लगेचच हातात असलेल्या हातोड्याने ठोकत म्हणत असतात, ऑर्डर ऑर्डर, काय चाललंय हे सगळं? धर्मशाळा नाहीये ही, कोर्ट आहे. आणि अशातच आता सगळे शांत झालेले असतात.
तेवढ्यात आपण पाहतोय आता साक्षी खूपच चिडलेली दिसत असते. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, साक्षी आज ज्या प्रकारे तू माझ्यावर धावून आली आहेस ना, माझा गळा पकडलायस ना, त्यावरून तर हेच सिद्ध होतंय तुला तुझी मौत दिसत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता साक्षी म्हणत असते, हिला आवरा कोणीतरी, नाहीतर हिच्या देखील डोक्यामध्ये गोळ्या घालीन मी. त्यावर लगेचच आता अर्जुन सुभेदार म्हणत असतो, अच्छा म्हणजे वात्सल्य आश्रमामध्ये त्या दिवशी विलासच्या डोक्यात जशा गोळ्या घातल्या तशाच गोळ्या तुम्ही आता प्रियाच्या डोक्यात घालणार का? हे वाक्य ऐकल्यावर आता साक्षी चांगलीच गोंधळते. तिला कळून चुकलेलं असतं नको तिथे आपण शहाणपणा करतोय. आणि तेवढ्यात आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, जज साहेब आज पहिल्यांदाच मी माझ्या अशिलाच्या विरोधात जाऊन बोलणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर महिपत आणि साक्षी चांगलेच हादरतात. अर्जुनही विचार करत असतो, ॲडव्होकेट दामिनी नेमकं आता काय बोलणार तेही या दोघांच्या विरोधात जाऊन. आणि तेवढ्यात ॲडव्होकेट दामिनी म्हणत असतात, जज साहेब खरं तर मला आधी माहीतच नव्हतं की हा महिपत एक नंबरचा गुंड आहे. जशी जशी केस पुढे गेली तसं तसं मला कळू लागलं महिपत हा एक नंबरचा गुंड आहे. मग मी विचार केला, जर याच्या मुलीने खून केलाच नसेल आणि हिच्यावर जर कुणी असा आरोप करत असेल तर हिने बिचारीने का अटकावं, हिची यातून सुटका आपण करायला हवी. पण जसं जसं या केसचा मी अभ्यास करत गेले, माझ्यासमोर काही असे पुरावे आले, त्या पुराव्यांच्या आधारावर मी शंभर टक्के बोलू शकते की त्या दिवशी वात्सल्य आश्रमामध्ये विलासचा खून दुसरा कोणी नाही तर या साक्षीनेच केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर साक्षी म्हणत असते, ॲडव्होकेट दामिनी कोर्टात आहात तुम्ही, डोक्यावर पडल्या आहात का? अशाने मला कोर्टात फाशी होऊ शकते. त्यावर दामिनी म्हणत असते, तेच तर मला हवंय. तुझ्यासारखी उद्धट आणि खुनी मुलगी असताना दुसरी कोणत्या शिक्षेची अपेक्षा करू शकते मी? आणि हा जो तुझा गुंड बाप आहे ना, यानेच तुला लहानपणापासून प्रोत्साहन दिलं असणार, म्हणून तुझ्याकडनं असं कृत्य घडलंय. त्यावर ॲडव्होकेट सुभेदार म्हणत असतात, ॲडव्होकेट दामिनी काय चाललंय, तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? तुम्ही चक्क आज पहिल्यांदा तुमच्या अशिलाच्या विरोधात जाऊन त्याची बाजू न घेता माझी बाजू घेताय. त्यावर आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, हो ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, कारण मला केसचा मूळ पत्ता लागला आहे आणि मी कधीही न्यायाच्या बाजूनेच असते, पण मला आज जाणीव झाली आहे अशा लोकांच्या केसेस घेणं म्हणजे न्यायव्यवस्थेला धक्का देण्यासारखं आहे.
आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, अर्जुन अर्जुन प्लीज मला यातून वाचव, मी साक्षीची मैत्रीण आहे, तेवढंच माझं हिच्याबरोबर नातं आहे, बाकी मी त्या खुनामध्ये सामील नाही आहे. त्या दिवशी खून या साक्षीने केला, मी तिथे होते, मी साक्षीला म्हटलं देखील होतं मारू नकोस त्या विलासला, पण त्या विलासला मारण्यात हिला वेगळाच असुरी आनंद होता. ही म्हणत होती, अगं प्रिया, विलास काय, विलाससारखे अजून शंभर माणसं मी मारू शकते, माझा बापाचं राज्य आहे, असं त्यावेळेला मला साक्षी म्हणाली होती. त्यावर लगेचच आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, साक्षी तुझ्या बापाचं राज्य आहे ना, मग आज तुझ्या बापाला इथे कोर्टात बसावं लागलंय. आता तर तुझ्यावर केस तर झालीच आहे, तुझ्या बापाला देखील आता कायमस्वरूपी जेल होणार, कारण मी त्याच्या विरोधात आता तक्रार नोंदवणार आहे, त्याला कोर्टात खेचणार आहे. त्यावर लगेचच महिपत शिकरे उठतो, तो म्हणत असतो, ए वकिलीनबाई, तुला काय वाटलं तू माझ्या विरोधात केस करणार, मी काय शांत बसणार का? तुझ्यासारख्या हातात बांगड्या नाही घातल्या मी. त्यावर लगेचच आता दामिनी म्हणत असते, महिपत, महिलेने हातात बांगड्या घालणं म्हणजे लवचिकतेचं प्रमाण नाही आहे, तर ते ताकदीचं प्रमाण आहे. महिलेसारख्या शक्ती पुरुषामध्ये नसतात, लक्षात ठेव. वेळ आली ना तर तुझा भुगा करायलाही कमी करणार नाही मी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आपण पाहतोय ॲडव्होकेट दामिनीला जज साहेबांनी बसायला सांगितलेलं असतं आणि थेट महिपतला तंबी दिलेली असते. पुन्हा जर कोर्टाचं कामकाज सुरू असताना मध्येच उभा राहून भुंकायला लागलास ना तर गळ्यात पट्टा घालून तुला इथे कोर्टाच्या बाहेर बांधण्यात येईल. हे वाक्य ऐकल्यावर महिपत गप गुमान बसतो आणि मग जज साहेबांनी आता फायनली प्रिया आणि साक्षीमध्ये नेमकं काय घडलं होतं आणि खरंच साक्षीने खून केलाय का यावर सखोल तपास करण्यासाठी काही पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच लवकरात लवकर या प्रिया आणि साक्षीचा काय तो खेळ संपला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.